सर्वांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी आजच्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी आपले ज्येष्ठ सभासद माननीय कानवडे अप्पांनी जी सूचना मांडली त्याला आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी अनुमोदन देतो. धन्यवाद.
आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे
विविध गावांचे प्रथम नागरिक तथा सरपंच, आमचे आदरणीय विस्तार अधिकारी बिब्बे साहेब आणि श्री सुनीलजी तुपे साहेब आमचे सहकारी, यांच्यावर प्रेम करणारे भरपूर ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक, आमचे ग्रामपंचायत अधिकारी बंधू आणि भगिनींनो, अतिशय नयनरम्य आणि सुंदर अशा वातावरणामध्ये हा कौटुंबिक सोहळा आपण या ठिकाणी
ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण. काय सांगावे नवल दूर राणीची पाखरे, काय सांगावे नवल दूर राणीचे पाखरे ओल्या अंगणी नाचता, ओल्या अंगणी नाचता होती माझीच नात रे.
भुजबळ साहेब, ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष परेशजी जाधव, जिल्हा सरचिटणीस आदरणीय गिरीभाऊसाहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ढवळे साहेब असतील, बिबे साहेब असतील आणि बिन्नर साहेबांसारखे सर अधिकारी त्या काळामध्ये आम्हाला मिळाले.
कधी होते डोळे ओले मन मानसाची तळी, कधी होते डोळे ओले मन
की अनेक वर्षापासून ज्यांच्या सोबत आपण काम केलं, या दोन्ही महनीय व्यक्तींचा हा एक सेवापूर्ती कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमास आपण सर्व उपस्थित आहात. या कार्यक्रमात आपण साक्षीदार आहोत.
त्याच्या जळी. आता विसाव्याचे क्षण.
हे दिंडोरीचे सचिव रवींद्र चौधरी भाऊसाहेब, सन्माननीय बिबेताई, तुपेताई, आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय संजयजी गिरी साहेब, ते गाव हागणदारी मुक्त करण्याचा संकल्प केला. असं इतर कुठल्या क्षेत्रात दिसणार नाही.
आश्वासते त्या जन्मी.
ऑर्डर पण माझ्याकडे आज. पण त्यांनी शेवटी जे करायचं तेच केलं, मला सिन्नर तालुक्यात टाकलं. बिब्बे साहेब पण होते, बिब्बे साहेब काही अडचण नाही. मला या तालुक्यात अजिबात काम करताना नाही अडचण आली, अजिबात नाही. आणि या तालुक्याचा रहिवासी झालो साहेब मी आता. आणि त्याच काळामध्ये मला वाटतं 12 साली की अतिवृष्टीचे पंचनामे करायचे होते. अक्षरशः चिखलातून काट्या कुट्यातून फिरलो मी आणि पंचनामे सुद्धा केले, पण कधी कुरकुर नाही गेली का मी पायातली चप्पल विनाकारण सोडली म्हणून. आणि ती चप्पल घालण्याचं भाग्य मला माझ्या दायगावमध्ये.
मणी ओढता ओढता होती त्याचीच
संघटनेचे अध्यक्ष ठाकरे भाऊसाहेब.
जिल्हा सरचिटणीस गिरीभाऊ साहेब, पंचायत समितीचे कृषी अधिकारी गोसावी साहेब, कृषी विस्तार अधिकारी कांगणे साहेब, माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी विस्तार अधिकारी भुजाळ साहेब, संघटनेचे खिलारी साहेब, चौधरी साहेब आणि माझ्याबरोबर सेवानिवृत्त झालेले माझे सहकारी तुपेभाऊ साहेब आणि आमच्या या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी आलेले सर्व पै पाहुणे, आपले ग्रामसेवक बांधव, मी 20/3/86 या दिवशी ग्रामसेवक म्हणून पंचायत समिती सिन्नर येथे हजर झालो. हजर झाल्यानंतर सुरुवातीला मला इवरं, पिंपळं, धुळवाड असे 3 गावं देण्यात आले होते आणि एक बहीण सरला मोतीराम बिब्बे, ती आज नगर तालुक्यात शिक्षक म्हणून काम करते. दाजी आले होते पण गेले वाटतं आता. तर असं आमचं एकदम गरीब कुटुंब असताना, आमच्या आई वडील मोलमजुरी करत असताना आम्ही त्यांच्याबरोबर शनिवारी रविवारी मोलमजुरी करत
विसाव्याचे क्षण.
ना त्यांची जुनी ट्रॅक्टर.
धन्यवाद साहेब.
उपस्थित आमचे सहकारी मित्र वसे साहेब, जसे विस्तार अधिकारी साहेब, विस्तार अधिकारी कृषी साहेब.
हसले रे क्षण माझे हसले रे, सजले रे क्षण माझे सजले रे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमचे मागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.